हॅलो नमस्कार. आपण पारू मालिका 20 एप्रिलच्या भागामध्ये काय झालं ते पाहणार आहोत. गुरुजी अहिल्याला म्हणतात की खूप मोठं संकट येणार आहे, तुम्ही आत्तापर्यंत कमवलेलं जाण्याची ताकदसुद्धा त्याच्यामध्ये आहे. तर मग अहिल्या म्हणते की याच्यासाठी काही आपण उपाय करू शकतो का? तर गुरुजी म्हणतात हो हो, त्याच्यासाठी एक कठोर व्रत आहे आणि ते तुम्हाला आत्तापासूनच करावं लागेल. अन्नाचा पोटामध्ये एकही कण नाही गेला पाहिजे जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत. हे व्रत खूप कठोर आहे, ते तुम्हाला कटाक्षाने करावे लागेल. तर अहिल्या म्हणते हो ठीक आहे, मी माझ्या मुलांसाठी काहीही करू शकते, संपत्ती पुन्हा कमवता येईल पण मुलांसाठी मी काहीही करू शकते असं म्हणते. तेवढ्या तिथे पारू येते आणि पारू म्हणते आत येऊ का? तर या म्हणते आणि दूध देते. हे सगळं तिने ऐकलेलं. ते तुम्हाला सकाळी भैरवनाथाच्या मंदिरामध्ये यायचं आहे प्रसाद घेऊन. तर मग श्रीकांत म्हणतो हो चालेल म्हणून. आणि श्रीकांत गुरुजींना म्हणतो गुरुजी ते दूध घ्या ना. तर गुरुजी म्हणतात नाही, जोपर्यंत तुमचा व्रत पूर्ण होत नाही तोपर्यंत मी या घरामधल्या काही दुधालाही हात लावणार नाही किंवा पाणीही पिणार नाही. इथे घरी आलेले असते. मग म्हणते प्रीतम काय चालू आहे, कसली मीटिंग चालू आहे सासू मॉमची? मग तेवढ्यात ते सगळे खाली आलेले असतात आणि गुरुजी तिथून निघून जातात. आणि मग अहिल्या तिथे खाली बसते आणि दिशा तिच्याजवळ येते आणि सासू मॉम नमस्कार करते आणि एक मिठाई काढते आणि ती खायला देते. तर मग अहिल्या म्हणते की नाही माझा आज उपवास आहे. तर म्हणते की ही माझी साखरपुड्याची मिठाई आहे, त्या दिवशी झालं नाही म्हणून आता आणली आहे. वहिनी म्हणते कसलं संकट तर नाही आहे ना वहिनी, तुम्ही का सांगत नाही आहे? तर मग अहिल्या म्हणते काही नाही, फक्त एक व्रत धरायला सांगितलेलं आहे, उद्या सकाळपर्यंत ते धरायचं आहे. आणि मग दिशा म्हणते की आंटी मी पण धरते, सासूमाम मी पण धरते, मी पण उपवास धरणार आहे, तुम्ही धरलाय ना तर मी पण धरणार आहे कठोर. म्हणते तुला काही गरज नाही आहे धरायची, मी धरलाय ना. तर ती म्हणते नाही, मी पण आता होणारी सून आहे ना किर्लोस्करांची, तर धरलाच पाहिजे. ते पारू ही देवी आईला म्हणत असते की मीही देवी आईसाठी व्रत धरत आहे, तर माझ्या व्रतामुळे देवी आईला शक्ती दे की ते व्रत पूर्णपणे निसंकोचपणे पार पाडेल असं. सावित्रा येते आणि सावित्रा सांगते पारूला की उद्या भैरवनाथाच्या मंदिरात जायचं आहे आपल्याला प्रसाद घेऊन. मग मीराला म्हणते की उद्या तिथेच करावं लागेल ना शिरा. सावित्रा तिला हो म्हणते आणि म्हणते की बाळा काय झालंय, तू असं टेन्शनमध्ये का दिसतीये? तर मग ती सांगते की देवी उपास धरलेला आहे ना. मग सावित्रा म्हणते हां, देवी आईने उपास धरला, मग पारूच्या कसं घशाखाली घास उतरला, तूही धरलाय ना असं म्हणते. पारू हो म्हणते. तिच्या रूममध्ये गेलेले असते, तिथं दिशा आणि मीराही जाते. दिशा मांडीजवळ बसते आणि म्हणते की सासूमाम तुम्ही धरलाय तर मीही उपवास धरणार, कारण मीही आता किर्लोस्करांची सून आहे ना, तुम्ही करताय म्हणजे मी पण केलंच पाहिजे. अहिल्या म्हणते नाही नाही, खूप कठोर आहे, तुला नाही जमणार म्हणून. तर दिशा म्हणते नाही नाही मला जमणार. आणि मग आईला म्हणते की आता मी इथे सासूमामपाशीच राहणार आहे, मी माझ्या आईपाशीच राहणार आहे. मग मीरा म्हणते ठीक आहे राहा तुझ्या आईपाशी असं म्हणून मीरा तिथून निघून जाते. आणि दिशा म्हणते की आंटी मी काही करू शकते का? दामिनीसाठी शिरा घेऊन गेलेली असते आणि दामिनीने ऐकलेलं असतं की पारूनेही वहिनीसाठी व्रत धरलेलं असतं, हे तिला माहीत असतं. मग ती म्हणते की या शिरामध्ये खूप कमी बदाम दिसत आहेत मला, काजू बदाम. तर पारू म्हणते नाही, मी व्यवस्थित सगळं टाकलेलं आहे ना, कमी काही नाही आहे. मग दामिनी तिला म्हणते तू खाऊन दाखव बरं, मागच्या वेळेस तू कसं माझ्या खिचडीमध्ये सगळं मिठाची भरणी टाकली होती, आताही तू शिकला असशील. आणि मग पारू म्हणते नाही, माझा उपवास आहे. तर वहिनींसाठी तू उपवास धरलाय का, का नाटकं करतीये तू, सांग बरं तिथं काय झालं, तू गेली होती ना तिथे त्यांच्या रूममध्ये. तर पारू म्हणते नाही, मी काहीच ऐकलं नाही आहे. तर म्हणते मला माहिती आहे ना नोकरांचे कान खूप लांब असतात, तू ऐकलं असशील पण तुला सांगणार नाही, तू खाल्लेल्या मिठाला जागणार आहेस, मला माहिती आहे असं म्हणते. आणि ही शिरा खा म्हणते. तेवढा एवढा आदित्य शिरा खा, हा तुम्ही शिरा खाऊ शकता, खूप छान झालेला आहे शिरा असं म्हणतो. आणि मग तुम्हाला अजिबात आवडणार नाही की आईच्या बाबतीत मला काही घडलेलं आणि पारूने आईसाठीच उपवास धरलेला आहे, त्या बाबतीत काहीही चुकीचं मी घडू देणार नाही किंवा मी ऐकून घेणार नाही असं म्हणतो. आणि म्हणतो चल इथून पारू, ही बिझनेसच्या बाबतीत असेल तर आदित्यला विचार, कारण मी उठेपर्यंत मी इथे नसणार आहे. मोहन म्हणतो ओके ओके ठीक ठीक. अहिल्याला म्हणते की सासू मम्माला तुमची सेवा करू द्या, मी पाया चेपून देतो. मग इकडून समोरून प्रीतमही बसतो आणि म्हणतो की चांगली सेवा चालू आहे म्हणून, पण आई तू तुझा उपवास असूनही तू डल दिसत नाही आहे आणि खूपच एनर्जेटिक दिसते. आणि दिशा डल डल म्हणते तुला उपवास नाही जमणार आणि तुला उपवासाचं तळून द्यायला सांगू का? तर दिशा म्हणते नाही नाही मॉम, मी तुमच्यासाठी उपवास करणार आहे. तसं मग अहिल्या म्हणते नाही नाही, तुझा चेहरा खूप डल दिसतोय, तू काहीतरी खाऊन घे. मग प्रीतम म्हणतो की हो हो जा जा खाऊन घे म्हणतो. मग ती म्हणते मग हा मला खूप चिडवतोय म्हणून. मग श्रीकांत तिकडून प्रीतमला म्हणतो की शांत बस म्हणून. प्रीतमला म्हणते बघ प्रीतम, मी तुला म्हटले होते ना की दिशाला योग्य वेळ दे, ती खूप चांगली मुलगी आहे म्हणून. इथे सीन चेंज होतो. गणू वैजूला म्हणतो की लक्ष नाही दिलं की असं होतं, तुझ्याकडेही माझं दुर्लक्ष होत आहे ना. आणि मग इकडे पारू आणि आदित्य जात असतात. आदित्य तिला thank you म्हणतो की आईचा उपवास आहे आणि तूही करते ना, ते पाहून खरंच बरं वाटतंय मला आणि खरंच thank you. ते thank you म्हणायची काही गरज नाही आहे सर, मला जावं लागेल. तर म्हणतो काय काय गडबड काय आहे तुला? तर ती म्हणते की गणूला लागला आहे ना म्हणून. मग ते जातात तर गणू पळत असतो, कारण त्याच्या हातामध्ये वैजू असते आणि मग ते घाबरलेला असतो. गणू गणू करतो पण गणू तिकडे थोडासा तोंड उभा करून उभा राहतो आणि वैजूला लपवत असतो. मग आदित्य त्याला म्हणतो की तू काय लपवतोय म्हणून. तर गणी म्हणतो काय नाही काय नाही, आणि तो शेळी घेतो हातामध्ये. मग आदित्य म्हणतो शेळी आहे, वाव किती छान आहे, खूप सुंदर आहे. मग इकडून पारू म्हणते वैजू आहे. मग तू का पारू म्हणते की इथे जमणार नाही म्हणूनच आम्ही तिला लपवून ठेवलेलं आहे. मग आदित्य म्हणतो आईला जमणार नाही मग तुम्ही का लपवून ठेवलं हिला? पारू म्हणते की आम्ही गावाकडून येताना हिला आणलं होतं आणि दिशा मॅडमने अहिल्या मॅडमला आवडत नाही म्हणून ते तिला रस्त्यावर सोडून दिलं. त्यांना ते भेटले आणि त्यांनी आम्हाला आणून दिलं, त्यामुळे आम्ही तिला इथे लपवून ठेवलेलं आहे. मग आदित्य म्हणतो आईला जमणार नाही तर इथे का ठेवलं?
इथेच एपिसोड संपतो. अशाच नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.